फेकून द्याल तिकडच फेकून दिलं मित्रांनो ते मासा काटा आणतो मित्रांनो पुढं बघू काय लागतो आधे म्हणून राहिलं ठुंग राहिला काहीतरी हो भाई साब काय ते मित्रांनो वामटे केवढी वरती झाली किवर किनल मित्रांनो सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आता वाम पकडले आपण बघा वामे भाई मारली काय तो हा थोडला का तिला ते सोडून बाद। दे मार पहिली नाही आणि त्याला मार तिला केवढे मालटोय खालतोय खालतोय टाक येते टाकून टाक बघा मित्रांनो एवढी वामट लागली होती आपल्याला आत्ता वरती घेतली आपण धरता येत नव्हती तर पकडली त्याला आधूबाई काढली कारण अर्धा पाऊन किलोची वामट होती मित्रांनो गेली असती ती तंगूस पूर्ण तोडून टाकलं होती ना तर दोघांनी धरली आम्ही ती गेली असती मित्रांनो तर मी कॅमेरा बंद केला होता चला मग पुढं बघू अजून एवढे आहे बघा सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला असं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चला गोरे टाकून द्या आता त्याला पुढं बघू मित्रांनो आपण वाम किती लागते आपल्याला कॅमेरा बंद करून टाकला होता मॅ कारण मोठी होती एकट्याला धरता येत नव्हती आपल्या आद्याला आपण थोडं बघू आता तंगूस तोडून तर काय ते ना तंगूस तोडून टाकलं मित्रांनो तिनं डायरेक्ट झटका मारून अस सुपर झटका आणला तंगूस तुटला डायरेक्ट जाऊ पण शक्य होती ती आपण वर राहिलं काय आलं काहीतरी ओढ राहिलं मित्रांनो खाली मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर करून घ्या असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपण रोज नवीन एक व्हिडिओ आणत असतो मित्रांनो फिशिंगचं काय आधी आहे काय काडी गुतली मित्रांनो गाळामध्ये काढून त्याला फेकून दे गाळामध्ये अडकते ती काडी मित्रांनो तुम्ही कालचा पण व्हिडिओ बघू शकता आपलं सुपर आहे कालचा व्हिडिओ आहे काय मित्रांनो बन्या माझा आला त्याला आद्या घाबरला बघा त्याला वाटलं आंबटच आली मोठी कारण मागची आमटी ना हलकील ते आमच्यावाले ती, आम ती तंगूर सोडून टाकलं ती ना आम्ही धरली काच दिस तिला त्याच्यामुळे ती थांबली नाही ती गेली असती काय बाणी आहे काय दाखव पाण्या कसा असतो अय आद्या बण्या दाखे कसा असतो गळामध्ये मित्रांनो असं बाणी असतं बघा बारीक दे टाकून त्याला घाली उद्या काढू वामट काहीन तिला तिला वामट लागेल मोठी बन मित्रांनो आपण वाम पकडण्यासाठी झिंगे मासे लावले होते बारीक तर गळाला तर आपल्याला दोन वामट भेटले आत्ता तर पुढं बघू अजून काय लागतं आपल्याला तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा थोडे दावण बाकी राहिले मित्रांनो तेवढे जावन बघू आपण म्हणजे पन्नास एक गळं बाकी असते ना अजून तेवढं बघू का अजून निघते का वामट आपल्याला काय आधे काय वाटतं तुला निकाल ना मा म्हणून राहिलं काय माहिती आता तर मित्रांनो दोन आमटे लागलेले ला। दो आपल्याला त्याच्यात दोन आमटे टाकले आपण पकडून धावून बघू राहिला अजून दोनशे गाळ लावले होते आपण जाळं अडकलं खाली गाळाला क्या आ गया रे भाई क्या लूं क्या आ गया गाइस देख लो उसको क्या आ गया गाइस ये देखो भाई बतका का आ गया बतका फिश बतका फिश दिखा दे इधर देखो बतका फिश देखो गाइस ऐसा बतका फिश है गल को अटक गाय गाइस देख सकते आप ये देखो सक, गल को अटक गए हो गाय माहिती फिशिंग करणे मित्रांनो काय तर हाय म्हणून राहिला आद्या खाली वड राहिलं काय वामटाचे काय मग आद्या वामटाचे मित्रांनो गेलं राहू काय तो देखो। का गेला मित्रांनो काहीतरी होत मोठ तर गेलं ते काय शेट मित्रांनो एक मोठ काहीतरी होत गेलं राहते काहीतरी होत मोठ तर गेलं चिला बी आसन नाही तर काहीतरी असन दुसरंच राहू फि घेऊन गेला ते खतम झाले चला मित्रांनो आशे बर आपल्याला माल लागले तुम्ही बघितलं दोन वामट लागलेले आहे आपल्याला अशे बरकारी वांबे दोन डे सोडून वाम लागलेले मित्रांनो आपल्याला दोन एक आहे आणि आतमध्ये एक आहे तुम्ही बघू शकता आणि आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला आपल्या अशा नवीन नवीन व्हिडिओ येत असते लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो चॅनलला आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जरा असे जरा हा असंच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला बाय बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये